बाप आहे म्हणून. काही दिवसांपूर्वीच मी पुण्यात असताना एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी बसलो होतो. माझ्यासोबत 4 क्लास 1 दर्जाचे अधिकारी बसलेले होते, तर काही उद्योजक आणि समाजसेवकही होते. एका मोठ्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमचं बोलणं सुरू झालेलं होतं आणि तेवढ्यातच माझा फोन व्हायब्रेट व्हायला लागला. फोन समोरच असल्यामुळे माझं लक्ष स्क्रीनवर गेलं. फोन माझ्या वडिलांचा होता. मी सर्वांना चेहऱ्याने खुणवत विनंती केली आणि फोन उचलला आणि मी एकदम मोठ्या आवाजात म्हटलं, बोला अण्णा, काय म्हणताय? तर पलीकडून अण्णा म्हणाले, कुठं आहेस? मी म्हटलं, पुण्यात आहे अण्णा, जरा मीटिंगमध्ये आहे. अण्णा म्हणाले, ते असू दे, काय खाल्लंस का बाबा पोटाला? मी होय म्हणलं. बाबांनी फोन ठेवला. आमचं बोलणं पुन्हा सुरू झालं आणि लगेच 5 मिनिटांनी पुन्हा अण्णांचा फोन आला. मी पुन्हा सगळ्यांना थांबवलं आणि फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, हे बघ, येताना किलोभर श्रीखंड, जिलेबी. मी बरं अण्णा म्हणलं. परत फोन ठेवला. मीटिंग सुरू झाली आणि परत लगेच 2 मिनिटांनी अण्णांचा परत फोन आला. मी शांतपणे परत पुन्हा फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, अरे टीव्हीचा रिचार्ज संपलाय, तेवढा बॅलन्स मार लगेच. मी होय अण्णा म्हणून फोन ठेवला आणि ताबडतोब बॅलन्स टाकला. तर लगेच परत फोन आला. अण्णा परत म्हणाले, हां आलाय आलाय बॅलन्स, चालू झालंय. मी बरं अण्णा म्हणून फोन ठेवला. सगळ्यांना सॉरी म्हणून मी बोलायला सुरू होणार तेवढ्यातच परत फोन आला. मी परत फोन घेतला आणि अण्णांनी विचारलं, अरे ती भारताची मॅच केव्हा हाय? साऊथ आफ्रिकासोबत हाय नवं? आता त्यावेळी वर्ल्ड कप सुरू होणार होता. अण्णांना क्रिकेटचा जरा नादच आहे. मी बाजूच्या एकाला विचारलं, सर कधी आहे हो साऊथ आफ्रिकेसोबत आपली मॅच? त्याने तर तोंडावरचा राग लपवत सांगितलं की उद्या आहे मॅच म्हणून. मी तसंच अण्णांना सांगितलं. मग अण्णांनी परत फोन कट केला. 4-5 वेळा एका दमात फोन झाल्याशिवाय अण्णा शांत बसत नाहीत ही सवय मला माहिती होती. आता 2 तास तरी त्यांचा फोन येणार नाही याची खात्री मला झाली होती. आणि मी पुन्हा सर्वांना बोललो, सर आता करा सुरू. माझ्या त्या फोनमुळे वातावरण जरा बदललंच होतं याची जाणीव मला झाली होती. पण मी काय लय लोड घेतला नाय. मीटिंग संपली. मीटिंग संपल्यावर नाश्ता आला. नाश्ता करताना सगळेच जण त्यांच्या फोनवर आलेले मिस कॉल पाहत होते आणि मला ते समजावे म्हणून एकमेकांना आलेले कॉल दाखवतही होते.
माझ्याही फोनवर 7-8 कॉल अनोळखी नंबरवरून आलेले मिस कॉल दिसत होते. मी मात्र त्याकडे दुर्लक्ष करून नाश्ता पोटात ढकलू पाहत होतो. त्यातला एक जण मला म्हणाला, दादा एक बोलू का? रागावू नका, पण मीटिंग सुरू असताना फोनवर लय बोलता तुम्ही. आणि वडिलांचाच तर फोन होता आणि एवढं काय महत्त्वाचंही नव्हतं. तुम्ही मीटिंग संपल्यावरही बोलू शकला असता त्यांना. त्याच्या सुरात सगळ्यांनी सूर मिसळला आणि शांतपणे ते सर्वजण माझ्यावर राग व्यक्त करू लागले. त्या सगळ्यांचं बोलणं झाल्यावर मी फक्त इतकंच म्हटलं, आज बापाचा आपल्याला दिवसातून 1000 वेळा कॉल येतोय, यासारखी सुंदर गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाही साहेब. आणि साहेब, मी जर फोन उचलला नसता ना तर किमान 2 तास तरी माझा बाप माझ्या काळजीत तडफडला असता. साहेब, आज बापाचा फोन येतोय, उद्या भविष्यात बाप निघून गेल्यावर या नंबरवरून कॉल येणार नाही, हा काळजी असणारा आवाज कानावर पडणार नाही. आणि साहेब, मीटिंग, कार्यक्रम वगैरे होतच राहतील. माझं बोलणं सुरू होताच तेवढ्यात अण्णांचा परत फोन आला. मी पटकन उचलला आणि स्पीकरवर टाकला. अण्णा जोरात बोलत म्हणाले, अरे येताना श्रीखंड जिलबी. मी शांतपणे होय म्हटल्यावर फोन ठेवला. त्यावेळी अचानक समोरच्या खुर्चीत बसलेले परांजपे सर एकदम लहान मुलासारखे रडू लागले. सगळेजण शांत झाले. डोळे पुसत ते म्हणाले, चंदनशिवे, खरं आहे तुमचं. मी आयुष्यात काय गमावून बसलोय याची आज तुम्ही मला जाणीव करून दिली. पण आता वेळ निघून गेली ओ. आता नाही येत फोन माझ्या वडिलांचा. कारण वडीलच गेले ओ निघून. पार पार दूर निघून गेले. रेंजच्या बाहेर गेले. सर्वांचे डोळे पाणावले. आणि गंमत म्हणजे ज्यांचे वडील रेंजमध्ये आहेत त्यांनी त्यांनी आपापल्या वडिलांना फोन करायला सुरुवात केली. का कुणास ठाऊक, पण सर्वजण अगदी लहान मुलासारखे बापाशी बोलू लागले. मात्र परांजपे सरांचा हंबरडा आतल्या आत बापाच्या आठवणीत हंबरत राहिला. आम्ही बाहेर पडलो. सगळेजण त्यांच्या त्यांच्या गाडीत निघून गेले आणि मी माझ्या खडकीच्या मित्राला म्हणजे रुपेशला फोन केला. पलीकडून रुप्या शिव्या देतच म्हणाला, काय रे नालायक माणसा, आज आठवण आली का तुला? मी पण तसाच शब्द फिरवत म्हणालो, नालायका, कोथरूडला ये ना, श्रीखंड जिलबी अण्णांनी घेऊन यायला लावलं आहे. तसा रुप्या हसतच म्हणाला, मी तुला फोन करणारच होतो, कारण अण्णांचा मला फोन आला होता मगाशीच. येतो घेऊन, थांब तिथेच.
तासाभराने रुप्या सगळं घेऊन आला. मित्रांनो, बापाचा फोन येतोय ना, येतोय ना तर दुनिया गेली उडत. बापाचा फोन उचलायचा आधी. तुमची मीटिंग, तुमचं ऑफिस कुठेही पळून जाणार नाही. दुनिया जिथं आहे तिथंच असणार आहे. पण केव्हा ना केव्हा तरी बाप जाणार आहे रेंजच्या बाहेर. तिथून बाप परत कधीही फोन करू शकणार नाही. त्यावेळी कितीही तडफडून वाट बघितली ना तरी स्क्रीनवर हा नंबर येणार नाही. म्हणून दोस्त दुनियाला जरा वाळात घालायचं आणि बापाच्या प्रेमात ओलं होऊन जायचं. बस इतकंच सांगायचं होतं. वाचून झालं असेल तर पहा वडिलांचा मिस कॉल पडलाय का? व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.